जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, जिल्हा सामान्य रुग्णालय अंतर्गत चालवल्या जात असलेल्या एचआयव्ही कार्यक्रमाचा आढावा जिल्हाधिकारी कार्यालय येथील महसूल भवन येथे घेण्यात आला. जनजागृती करण्यात यावी, जास्तीत जास्त युवकांपर्यंत माहिती देण्यात यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी saurabhkatiyar यांनी दिल्यात.
जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, जिल्हा सामान्य रुग्णालय अंतर्गत चालविल्या जात असलेल्या एचआयव्ही कार्यक्रमाचा आढावा जिल्हा अधिकारी कार्यालय येथे महसूल भवन येथे घेताना जिल्हाधिकारी saurabhkatiyar यांनी युवकांना जास्तीत जास्त माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचविण्याच्या दृष्टीने विविध कार्यक्रम तसेच माध्यमांचा वापर करून तसेच सामाजिक माध्यमांचा वापर करून देण्याचा सूचना करण्यात आल्या. या सभेमध्ये प्रामुख्याने मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद sangitamohopatra, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे, जिल्हा आरोग्य अधिकारी drsureshaasole, बाह्यसंपर्क वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत डेआऊ, शहरी आरोग्य अधिकारी इत्यादी उपस्थित होते.